थंडीच्या दिवसामध्ये अतिशय पौष्टिक चविष्ट अशी फक्त 2 वस्तूंचा वापर करून शेंगदाणा चिक्की आज आपण सोप्या पद्धतीने झटपट तयार करून घेणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. या वाटीने 1 वाटी मी शेंगदाणे मोजून घेतलेले आहे. मंद गॅसवर साल निघेपर्यंत खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य आपण एक वाटी घेऊन त्यानेच मोजून घ्यायचे आहे. 1 वाटी शेंगदाण्यांसाठी 1 वाटी आपण येथे गूळ वापरणार आहोत. या पद्धतीचे साल निघेपर्यंत खमंग शेंगदाणे भाजून झाले की ते आपण साईडला काढून थंड करून घेणार आहोत. थंड केल्यानंतर शेंगदाण्यांची साल काढून घ्यायची आहे आणि हलकेसे ते कुटून घ्यायचे आहे. या पद्धतीने अर्धे अर्धे शेंगदाणे होतील या पद्धतीने कुटून घेतलेले आहे. अगदीच भुगा न करता जाडसर असेच शेंगदाणे ठेवायचे आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने येथे 1 वाटी चिरून घेतलेला गूळ मी घेतला आहे. शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी आपण कोलपाट आणि बेलन याला साजूक तुपाचा हात लावून घेऊया. शेंगदाणा चिक्की अगदी झटपट तयार होते म्हणून कोलपाट आणि बेलन याला साजूक तूप लावून हे पूर्वीपासूनच तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला शेंगदाणा चिक्की बनवताना लगेचच याच्यावर ती लाटता येईल. त्याच कढईमध्ये आता आपण मोजून घेतलेलं 1 वाटी गूळ घालूया. यामध्येच छोट्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप घालूया. साजूक तुपामुळे या चिक्कीला चवही छान येते आणि छान अशी चकाकी देखील येते. गॅस अगदी मंद ठेवून आपण या गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. गूळ छान बारीक चिरून घ्यायचा आहे म्हणजे त्याच्या गाठी लवकर मोडतात. येथे जर गूळ किसून घेतला तरीही चालेल. यामध्ये आपण मुळीच पाणी न घालता चिक्कीसाठी तयार होणारं पाक तयार करून घेऊया. गॅस अगदी मंद ठेवून फक्त 5 ते 7 मिनिटात हा पाक तयार होतो. येथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. मार्केटमध्ये जे चिक्कीचं गूळ मिळतं तेही वापरलं तरीही चालेल. येथे आपण बघू पाक आता तयार झालेला आहे का, कारण की गुळातील संपूर्ण गाठी मोडलेल्या आहे. थंड पाणी घेतलं आहे वाटीमध्ये आणि त्यात अगदी थोडंसं आपण गुळाचा पाक घेतलेला आहे. यामध्ये गुळाचा पाक मोडताना तर तो अगदी सहज मोडत नसेल, चिकट लागत असेल तर याला आपण पुन्हा 1 ते 1.5 मिनटं मंद गॅसवर शिजून घेणार आहोत. यानंतर 1 मिनिटानंतर मी थोडासा पाक वाटीमध्ये घेतला आहे पाण्यात.
हाताने दाबलं की अगदी सहज हा पाक मोडत आहे. हा परफेक्ट पाक आहे आपल्या चिक्कीसाठी. यानंतर लगेचच आपण साल काढून कुटून घेतलेले जे शेंगदाणे आहे त्या गुळामध्ये ॲड करणार आहोत. येथे गॅस बंद न करता गॅस अगदी मंद आचेवर चालूच ठेवायचा आहे, म्हणजेच गूळ आणि शेंगदाणे हे व्यवस्थित मिक्स होतील. येथे जर गॅस बंद करून शेंगदाणे घातले की गुळाचा पाक लगेच सेट व्हायला तयार होतो आणि त्यामध्ये शेंगदाणे व्यवस्थित मिसळल्या जात नाही. म्हणून शेंगदाणे मिक्स करताना गॅस अगदी मंद ठेवून संपूर्ण शेंगदाणे गुळाच्या पाकामध्ये मिक्स झाले की गॅस बंद करायचा आहे. यानंतर लगेचच आपण तूप लावलेलं कोलपाट आणि वेलण याच्या मदतीने ही चिक्की लाटून घेणार आहोत. ही चिक्की फार झटपट अशी सेट व्हायला सुरुवात होते, म्हणून बेलण्याच्या साहाय्याने किंवा मग हाताच्या साहाय्याने त्याला शेप देऊन छान असं लाटून घ्यायचं आहे. लाटल्यामुळे शेंगदाणे जे आहे ते गुळाच्या पाकात व्यवस्थित सेट होतात. आपण पूर्वीच कोलपाट आणि बेलण्याला तुपाचा हात लावून ठेवलेला आहे, म्हणून शेंगदाणा चिक्की लाटताना ती चिटकत नाही आणि व्यवस्थित अशी लाटल्या जाते. येथे संपूर्ण शेंगदाणे गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित सेट झालेले आहे. यानंतर याला आपण हाताने हलकासा आकार देऊन घेऊया. चिक्की सुरुवातीला गरम असते, त्यामुळे अगदीच हाताने न लाटता बेलण्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आवडीनुसार चिक्कीचे काप करून घेऊया. येथे चिक्की गरम असतानाच हे काप टाकून घ्यायचे आहे. एकदा की चिक्की थंड झाली की तिचे काप पडत नाही, म्हणून या पद्धतीने गरम चिक्कीमध्ये आपण सुरुवातीलाच काप टाकून घेतलेले आहे. हलकीशी चिक्की थंड झालेली आहे. अगदी हाताने संपूर्ण चिक्की उचलता येते. याचा अर्थ पाक आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. काप जे आपण टाकलेले होते चिक्कीला त्या अंदाजाने आपण ती चिक्की कट करून घेऊया. संपूर्ण चिक्की थंड झाली की ती छान ठिसूळ खुसखुशीत अशी तयार होते. येथे बघू शकता हाताने देखील सहज अशी तुटेल इथपर्यंत ही चिक्की छान अशी तयार झालेली आहे. गुळाचा पाक आणि प्रमाण व्यवस्थित असेल तर ही चिक्की अतिशय चविष्ट पौष्टिक अशी तयार होते. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ह्या पद्धतीची सोपी तयार होणारी शेंगदाणा चिक्की नक्की बनवून बघा.